राज्यातील पावसासंदर्भातली आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. राज्यातील अनेक भागांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबई आणि उपनगरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुढील 24 तास शहरात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. कोकणात देखील आज हवामान विभागाकडून जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आज हवामान विभागाकडून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे मुसळधार पावसासोबतच विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्याचा इशारा देखील हवामान खात्याकडून देण्यात आला. या पार्श्वभूमीवर सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे.